खमंग कुसकुशीत तळलेला पोह्यांचा चिवडा कसा करायचा ते आज दाखवते. तर नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर तळलेला पोह्याचा चिवडा कसा करायचा ते आधी बघूया. तर त्यासाठी साहित्य काय काय लागतं ते दाखवते. तर इथे मी जाड पोहे घेतलेत, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे जाड पोहे घेतलेत. ह्याला पाटली पोहे म्हणतात. तुम्ही जर पोहे खायच्या जे आपण पोहे कांदा पोहे करतो त्या पोह्यांचा जरी करायचा असेल तरीसुद्धा खूप छान असा पाकडून घ्या. अख्खे पोहे जे असतील ते घ्यायचे. आणि या 1 किलो पोह्यासाठी हे बाकीचं सगळं साहित्य घेतलं आहे. पाव पाव किलो आहे आणि कढीपत्ता आहे भरपूर, शेव, काजू, तुम्ही ड्रायफ्रूट्स जे घालाल ते, शेंगदाणे, बाकीचं सगळं जे घालाल ते पाव पाव किलो 1 किलोच्या प्रमाणात आहे. तर आता त्यासाठी एक मसाला करायचा आपल्याला. तर मसाल्यासाठी इथे 2 चमचे धने घेतलेत. मसाला घरीच तुम्ही रेडीमेडही करू शकता, पण मी शक्यतो घरीच सगळं बनवत असते. तर त्यासाठी 2 चमचे, मोठे चमचे 2 भरून धने घेतले, 1 चमचाभर जिरे घेतले, 1 चमचाभर बडीशेप घेतली. आता इथे मी आमचूर पावडर वापरते. 1 मोठा चमचा भरून आमचूर पावडर वापरले. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल, लिंबू सत्व असेल ते वापरलं तरी चालेल. 1 मोठा चमचा भरून चाट मसाला आहे, 1 चमचाभर साखर आहे, चवीपुरतं मीठ नंतर घाला तुम्ही. आणि तिखटासाठी म्हणाल तर 1 चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर आहे आणि 1 चमचा भरून तिखट मिरची पावडर आहे. मीठ घालायचं चवीनुसार, तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता याला वाटून घ्यायचं आहे आणि आपला मस्त असा चटपटीत मसाला तयार झाला. हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने हा मसाला तुम्ही करून दिवाळीच्या आधी तुम्ही एक 8-10 दिवस आधी करून ठेवू शकता, पण शक्यतो ताजाच बनवून वापरा. हे बघा, मस्त असा हा मसाला तयार होतो. आणि मग हा मसाला तुम्हाला तुमच्या आवडीनुसार चवीनुसार तुम्ही हा वापरू शकता. तसा हा 1 किलोच्या प्रमाणातला मी दाखवलेला आहे, तरीसुद्धा तुम्हाला कमी जास्त करता येतं. आता आपल्याला पोहे तळून घ्यायचे आहेत. तर कढईमध्ये तेल घातलं. पोह्याला तळणीचा पोह्या जर तुम्ही चिवडा करणार असाल तर तेल थोडंसं जास्त लागतं, त्यामुळं 1 किलो पोह्यासाठी मी 1 लिटर तेल घेतलेलं आहे. हे पूर्ण तेल आपल्याला याच्यासाठी वापरायचं आहे. तर तेल छान कडकडीत गरम करायचं. बाजूला चाळणी करून ठेवलेली आहे काढून, त्याच्या खाली एक प्लेट ठेवलेली आहे, कारण आपण पोहे तळलेले तेलातले काढले की लगेच चाळणीवर ओतायचे, म्हणजे जास्तीचं तेल जे आहे ते चाळणीतून खाली नितळतं. आता पोहे छान चाळून घेतलेत. अख्खे जसे पोहे तुम्ही जर पाटली पोहे घेतले तर जास्त चुरा झालेले नसतात, पण कांद्या पोह्याचे पोहे घेतले जाडसर असतात ते मात्र तुटलेले असतात, जरा मोडलेले असतात, त्यामुळे ते जरा पाकडून निवडून घ्यावे लागतात.
तेल कडकडीत गरम झालं की थोडेसे पोहे टाकून बघायचे. अगदी तेल पोहे तळायला कडकडीतच गरम करायचं आणि गॅससुद्धा अगदी मोठाच ठेवायचा, मध्ये आधी अजिबात कमी करायचा नाही. पटापट हे पोहे तळून घ्यायचे. आता मी चाळणीत घालून असे तुम्हाला दाखवते. मी असं डायरेक्टच तेलात घालते कारण पटापट होतात. तुम्हाला जर तसे होत नसेल तर असं चाळण घ्यायची, त्याच्यावर ठेवायचं आणि त्याच्यात पोहे घालायचे की हे पटकन फुलून येतात. अगदी मुठभर घातले होते, बघू शकता चाळण भरून असे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने सगळे पोहे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता तेल किती अगदी निथळत ठेवावं लागतं. तळलेल्या पोह्याचं हेच आहे की तेल भरपूर होतं, ते आपल्याला असं निथळूनच काढावं लागतं. हे बघा अशा प्रकारे हे पोहे चाळणीतच काढायचे, अजिबात पातेल्यात काढू नका. चाळणच ठेवा आणि चाळणीत काढून एक तासभर ठेवून द्या, म्हणजे छान तेल पूर्ण निघून येतं. पण जरी हे तेलात तळले असले तरी तेल अजिबात राहत नाही. ते मी पुढे तुम्हाला दाखवते कसं ते. हे सगळे पोहे मी तळून घेतले. 1 किलोचं प्रमाणामध्ये हे करते मी, तर सगळे मी करून घेतले हे आणि चाळणीत तसेच ठेवलेले आहेत. बघू शकता खाली अजिबात तेल गळलेलं नाही. तर त्यासाठी तेल कडकडीत गरम करायचं म्हणजे तुमच्या पोह्याला तेल अजिबात राहणार नाही. आता त्याच तेलामध्ये बाकीचं साहित्य जे आपण घेतलं होतं की नाही, शेंगदाणे, काजू, किशमिश जे काय आहे तुम्ही वापरणार असाल ते सगळं याच्यामध्ये तळून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे मात्र असं गाळणीमध्ये तळता येत नाही, तर त्याला तेलातच घालावे लागतात. तेलातच टाकून छान खरपूस असे भाजून घ्यावे लागतात. हे बघा याच्यात अजिबात तळले जात नाही, तर त्याला तेलातच तुम्हाला तळावे लागतात. तेलात पूर्णपणे ओतून घेऊन तळावे लागतात. त्यामुळे खरपूस असे छान शेंगदाणे तळले जातात. 1 ते 2-3 मिनिट असे छान हलवून घ्यायचं. आता मात्र गॅस मध्यम ठेवा, कारण शेंगदाणे हे बाकीचं जे तळताना थोडंसं गॅस कमी करूनच तळायचं, म्हणजे अगदी छान खरपूस भाजले जातात. त्यासाठी मंद गॅस किंवा मध्यम गॅसवर छान हे सगळं परतून घ्यायचं. शेंगदाणे मात्र लालसरच होऊ द्या, त्याच्यापेक्षा जास्त काळपट करू देऊ नका, नाहीतर मग नंतर थोडेसे कडवट लागतात. हे बघा अशा पद्धतीने हे शेंगदाणे एवढेच भाजायचे, याच्यापेक्षा जास्त काळे करू नका. आणि आता पटकन काढून घ्यायचं आहे हे. पाव किलो शेंगदाणे, पाव किलो काजू आहे, पाव किलो किशमिश आहे, पाव किलो शेव आहे आणि मग लसूण, बाकीचं जे साहित्य आहे ते वेगळं तुम्हाला दाखवते. 1 किलोसाठी पाव किलोचं प्रमाण बरोबर आहे. आपण जे भाजलेले पोहे होते की नाही तळलेले, याच्यावरच सगळं साहित्य ओतून घ्यायचं करून.
आता हे डाळवं भाजून घेते. डाळवंसुद्धा काय जास्त भाजायचं नाही, शेंगदाण्यासारखं जास्त भाजायचं नाही, फक्त गरम करायचं आहे तेलात. तुम्ही असंही टाकू शकता, पण कसं होतं कोरडं कोरडं दिसतं ते, म्हणून थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि पटकन काढायचे. हे जास्त वेळ तेलात ठेवायचे नाहीत. बुडबुडे आले की पटकन काढायचं, कारण मग जास्त तेलात ठेवलं की डाळ जी आहे ती थोडीशी कडकडीत होते आणि दाताखाली मग जास्त कडकडीत लागते, त्यासाठी पटकन काढायची. हे बघा, अशा प्रकारे सगळं काढून घ्यायचं. डाळ जास्त भाजायची नाही किंवा तळायची नाही, लालसर होऊ द्यायची नाही. हे सगळं काढून घेतलं. आता यामध्ये काजू जे घेतलेत, आता काजू तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. डाळवाले काजू असतात ते वापरले तरी चालतील. माझ्याकडे अख्खेच आहेत, माझ्याकडे फोडायला वेळ नव्हता, त्यामुळे पटकन मी असेच भाजून घेतले. मिक्स करताना त्याच्या 2 डाळी करायच्या किंवा 4 डाळी करायच्या, त्यामुळे मग पटकन प्रत्येकाला देतानासुद्धा ते व्यवस्थित काजू प्रत्येकाला जातात. मी अख्खेच होते माझ्याकडे, त्यामुळे पटकन असे हे व्हिडिओ चालू होता, त्यामुळे पटकन तसेच मी भाजलेत. आता ते मिक्स करताना थोडेसे डाळी करून घेणार त्याच्या. काजूही छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि हा चिवडा जो आहे की ना अगदी महिनाभरसुद्धा छान राहतो असा कुरकुरीत, अशा पद्धतीने केल्यामुळे, कारण आपण पोहे जे आहेत ते तेलात तळून घेतले. आता त्याच तेलामध्ये आहे ना मनुके भाजून घ्यायचे आहेत. भाजून म्हणण्यापेक्षा तळून घ्यायचे आहेत. आणि थोडं अगदी मिनिटभर झालं की छान असे शेंगदाण्यासारखी फुलवून येतात. बघू शकता तुम्ही हे मनुके अशा पद्धतीने केले की नंतर तेलातून बाहेर काढले की पुन्हा आहे त्याच याच्यावर येतात. पण त्यामुळे काय होतं, खूप छान असे खमंग लागतात. शिवाय तुमचा चिवडा जो आहे तो जास्त दिवस टिकायला मदत होते. बघू शकताय बघा, छान शेंगदाण्यासारखे फुलून येतात. असे हे सगळे करून घ्यायचे. मंद गॅसवर करायचे, कारण मनुके जे असतात की नाही पटकन करपले जातात. त्यामुळे याला प्रोसेस करतानाही गरम केलेलं असतं, त्यामुळे तेलात टाकलं की लगेच करपतात. मंद गॅसवर सगळं करून घ्यायचं. आता हे सगळं तळलेलं जे आहे ते एकत्रित करायचं आहे. पूर्णपणे एकत्र करून घ्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग तोपर्यंत आपण तडका करून घ्यायचा आहे. त्यासाठी फोडणी करून घ्यायचे. शेव जी आहे की नाही, मी तिखट शेव वापरले, तुम्ही जी फिक्की शेव मिळते की नाही मिठाची ती वापरली तरी चालेल. आणि ही शेव आहे ती मी विकतचीच आणलेली आहे. आता त्याच तेलामध्ये तेल थोडंसं कमी केलं आणि आता त्या तेलामध्ये कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. फोडणीच्या वेळेला मात्र तेल थोडंसं कमी केलं तरी चालतं किंवा आता इथून पुढे तेल थोडंसं अगदी वाटीभर बाजूला काढून ठेवलं. तुम्ही बघू शकता 1 किलो पोह्यासाठी 1 किलो तेल घेतलं होतं, 1 लिटर तेल घेतलं होतं, त्यातलं अगदी वाटीभर काढून ठेवलं आहे. आणि आता बाकीचं जे फोडणीसाठी जे साहित्य लागणार आहे की नाही तेही तळून घेते. तर कढीपत्ता आहे तो अगदी कुरकुरीत तळून घ्यायचा आहे, फोडणीत घ्यायचा नाही, तर तो सुद्धा अगदी छान वेगळाच तळून घ्यायचा आणि पोह्यावर मिक्स करायचा आहे. असा खळखळ आवाज आला पाहिजे अशा पद्धतीने करायचा. हे बघा, बघू शकता कढीपत्ता जो आहे ते चांगला मोठ्या 2 वाट्या भरून होता कढीपत्ता, एक मोठी जुडी घेतली होती. हे बघा, आणि छान असा कुरकुरीत झाला पाहिजे, हाताने चुरगळला जातो. हे बघा, अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे, अगदी थंड होऊ द्यायचं, गरम गरम असताना करायचं नाही, कारण आपण जो मसाला केला आहे त्यामध्ये साखर घातलेली आहे आणि ती साखर घातल्यामुळे थोडासा चिवडा नरम होऊ शकतो, त्यामुळे पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि मग पुन्हा हा मसाला मिक्स करायचा. मी मगाशी दाखवल्याप्रमाणे सगळा मसाला याला लागणार आहे, थोडं थोडं करून घाला तुम्ही, चव बघा आणि मग मसाला वापरा, पण पूर्णपणे हा मसाला लागतो. सो तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा, सगळं एकत्र करायचं. तुम्हाला अगदीच लाल बुंद असा जर पाहिजे असेल ना तर काश्मीरी मिरची पावडर पूर्णपणे घाला, तिखट घालू नका, त्यामुळे छान असा चटपटीत लाल बुंद असा तुमचा चिवडा तयार होईल. मलाही ती चिवडा थोडासा तिखटही पाहिजे होता आणि कलरही पाहिजे होता, त्यामुळे मी दोन्ही वापरले. तुम्हाला तिखट पाहिजे नको असेल तर मात्र मग काश्मीरी मिरची पावडर सगळी वापरा. आणि बघू शकता आता मिक्स केलेला असतं त्यावेळेला थोडासा कलर असतो, नंतर येतो. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की.